नमस्कार. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत की नवजात बालकांमध्ये डोळ्यांची तपासणी व घ्यावयाची काळजी. पहिली तपासणी जन्मानंतर लगेचच, म्हणजे 24 ते 48 तासामध्ये आपण डोळ्यांची तपासणी करणं गरजेचं आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत सामान्य म्हणजे डोळ्यांची सामान्य रचना कशी आहे काय, ही बेसिक तपासणी यामध्ये केली जाते. त्यानंतर पहिला महिना, पहिल्या महिन्यामध्ये आपण बालकांची डोळ्यांची हालचाल तसेच त्याची दृष्टी क्षमता व डोळ्यांची आतील रचना कशी आहे हे आपण त्यामध्ये तपासणी केली जाते. त्यानंतर 3 ते 6 महिने, म्हणजे 3 ते 6 महिन्यांनी सुद्धा पुन्हा आपण एक फॉलोअप तपासणी यामध्ये केली जाते. यामध्ये डोळ्यांची योग्य प्रकारे वाढ विकसित होत आहे का नाही याची तपासणी केली जाते. ह्या तपासणी का महत्त्वाच्या आहे? यामध्ये जर आपण बघितलं की रिफ्रॅक्टिव्ह एरर, म्हणजे काहींना जन्मताच आपण म्हणतो की काही प्रमाणात नंबर येण्यास सुरुवात होते. आपण त्याला चष्मा, हाय मायोपिया, हायपरमेट्रोपिया असे नंबर आपण त्यामध्ये बालकांमध्ये येण्याचं प्रमाण असू शकतं. त्यानंतर दुसरं म्हणजे कंजक्टिवायटिस, म्हणजे आपल्या डोळ्यांना आपण ॲलर्जी किंवा काही चिकट पाणी वगैरे येणं किंवा ह्या पद्धतीचा त्रास लहान बालकांमध्ये जाणवू शकतो. यासोबत कॅट्रॅक्ट, म्हणजे आपण जर बघितलं की मोतीबिंदू, जन्मताच काही बालकांमध्ये मोतीबिंदूसुद्धा असण्याची शक्यता असू शकते. त्यासोबत ग्लाकोमा म्हणजे काचबिंदू, काचबिंदूसुद्धा आपल्या जन्मताच बालकांमध्ये असू शकतो की जे आपण अनुवंशिक यामध्ये हा प्रकार येऊ शकतो. त्यासोबतच आपण रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी म्हणजे ROP ही तपासणीसुद्धा आपण करणं गरजेचं आहे. जे बालकांचा जन्म हा 7व्या किंवा 8व्या महिन्यातच होतो अशा बालकांमध्ये आपली मागचा रेटिना जो आहे त्याची योग्य वाढ झालेली आहे की नाही याची तपासणी यामध्ये केली जाते. यासोबत आपण जर बघितलं तर पालकांनी काय काय काळजी घ्यायची आहे, तर पालकांनी सर्वात महत्त्वाचं बालकांमध्ये सतर्क राहणं गरजेचं आहे की बालकांमध्ये काही डोळ्यांमध्ये काही बदल दिसत आहेत का नाही, काही लाली किंवा काही चिकट स्राव वगैरे हो येत आहे किंवा किंवा तिरळेपणा, बालक काही डोळ्यांच्या हालचाली काही तिरळेपणा जाणवतो आहे का नाही, ह्या तपासणी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यासोबत नियमित तपासणी, दर 6 महिन्यातून एकदा बालकांची नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. यामुळे आपली भविष्यात दृष्टी रक्षण होणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण दृष्टी वाचवू शकतो. त्यानंतर आपण सुरक्षितता, लहान मुलं खेळताना वगैरे काही केमिकल रसायन असतील किंवा तीव्र प्रकाश असेल यापासून त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर आपण आज पाहिलं की नवजात बालकांमध्ये आपण डोळ्यांची नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर पाहत जाऊया. या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.